संत ज्ञानेश्वर तसंच संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं वाखरी इथं खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वागत केलं. यावेळी नेत्रदीपक असा रिंगण सोहळा पार पडला.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात बाजीराव विहीर इथं उभं रिंगण अतिशय उत्साहात पार पडलं. पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेले असंख्य वारकरी, ओठावर विठ्ठलाचं नाव, हातात टाळ मृदुंग पताका, पायांना लागलेली पंढरीची ओढ, हे सगळं पाहून मनाला आध्यात्मिक शांती लाभते. हा सुखसोहळा स्वर्गी नाही याची पावलोपावली प्रचिती देणार आहे. बाजीराव विहीर वाखरी इथं डोळ्याचं पारणं फेडणारा नेत्रदीपक असा माऊलीचा रिंगण सोहळा, श्रद्धा आणि शिस्तीचं दर्शन घडवणारा अनुपम्य सोहळा, याची डोळा याची नयनी अनुभवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे या लाखो वारकऱ्यांच्या सोबत आनंद सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी वारकरी आणि गावकरी यांच्यासमवेत पायी चालत वारीचा विलक्षण सोहळा अनुभवला. यावेळी अमर सूर्यवंशी, संदीप पाटील, मनोज अलगुलवार, किरण घाडगे, नितीन शिंदे, पिंटू भोसले, राहुल पाटील, संदीप शिंदे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.